श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका ग्रंथाबद्दल माहिती सांगणार आहे. जसं हिंदीमध्ये एक म्हण आहे, दवाओं की नहीं कभी दुआओं की भी गरज होती है. तशातला हा ग्रंथ आहे आपला श्री गुरुचरित्र सारामृत. हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादांनी हा ग्रंथ हे केलेला आहे. या ग्रंथाबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देत आहे. हा ग्रंथ वाचल्याने तुम्हाला काय किती फायदे होतील आणि तो ग्रंथ कसं वाचावा. जसं लोक म्हणतात की स्त्रियांनी हा ग्रंथ वाचू नये. आपल्याला स्त्रियांना वाचणं लिहिणं हे श्री सावित्रीबाई फुले यांनीच शिकवले आहे. त्यांनीच स्त्रियांसाठी झटून स्त्रियांनी लिहिता वाचता यावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. तर आपण स्त्रियांनी का वाचावं नाही? तर हा मोरेदादांनी, परमपूज्य मोरेदादांनी हा ग्रंथ स्त्रियांना वाचावं ह्यासाठी त्यांनी हा ग्रंथ गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला आहे. ह्याचं कारण लिहिण्याचं कारण असं आहे की हा ग्रंथ वाचण्याचं कारण की हा ग्रंथ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे की जसं हनुमंतानी श्री लक्ष्मणाला वाचवण्यासाठी रामबाण उपाय म्हणून जडीबुटी आणली होती. तसंच ती एक जडीबुटी आहे गुरुचरित्र. आता लोक म्हणतात गुरुचरित्र कसा वाचावा, ते कसं करावं, तर हा ग्रंथ वाचण्यासाठी हर शनिवारीचा वापर करावा. शनिवारी ह्याचं वाचण्याचं सुरुवात करावी. शनिवार असेल आता त्याची आणि शुक्रवारी हा ग्रंथ वाचा शनिवारपासून सुरुवात करावी. त्याच्या आधी शुक्रवार येतो. शुक्रवारी एका गाईला कुत्र्यांना खाऊ घालावं. आणि जसं कुठलीही चांगली सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाला सुरुवात गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, तसं हे गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष वाचावं, गायत्री मंत्र 108 वेळा बोलावं, श्री स्वामींचं पण हे माळ 108 वेळा करावी. असं हे वाचतानाची सुरुवात आपण करावी. आणि जेव्हा सांगता करायची असेल ह्या ग्रंथाची तेव्हा ती शुक्रवारी करावी. आणि हे 7 दिवसात ह्या ग्रंथ वाचावा. सकाळी 3 वाजता उठून हा ग्रंथ वाचावा आणि दिवसातून 3 अध्याय किंवा 7 अध्याय हे वाचावे, असं त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला ह्या ग्रंथाच्या पहिल्याच पेजवर तुम्हाला त्याची माहिती दिलेली आहे की बाबा हा ग्रंथ कसा वाचावा, किती वेळा वाचावा, कसं करावं, हे सगळं ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तशाप्रमाणे ती तुम्ही पूर्ण करू शकता. पण ह्या ग्रंथाचे फायदे तुम्हाला खूप काय आहेत, ते केल्याने तुम्हाला खूप फायदे होणार आहेत. आणि मी तर म्हणेल की आपण माणसांनी, आपण एक मनुष्य आहोत, मनुष्याने कधी ना कधीतरी ह्या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. श्री स्वामी समर्थ.